चला तर मंडळी, आजची रेसिपी वेळेची बचत करणारी आहे. हो हो, वेळेची बचत. आजकालची इतकी धावपळ, इतकी गडबड प्रत्येक महिलेला आहे आणि काय वाट होतं, असं काहीतरी चमचमीत मस्त असं नॉनव्हेज खाऊ वाटतं, तर त्यावेळी धांदल उडते. घरामध्ये लहान मंडळी असतात, त्यांना खावं वाटतं सुकं चमचमीत आणि मोठ्या माणसांना लागतं रस्सा भाजी, अगदी काला करून खाण्यासाठी हो. तर यासाठीच मी आज घेऊन आले आहे एकाच वेळी एकाच भांड्यात आपलं सुकं चिकनही आणि रस्सा भाजीही. वेळेची बचत करता आली पाहिजे ना, तर तेच मी घेऊन आले आहे. वेळेची बचत आणि सर्व कसं अगदी झटपट. तर मस्त अशी झणझणीत सक सुक्कं आणि रस्सा भाजी चिकनची. तर चला तर मग ही रेसिपी लगेच नोट करून घ्या. मी एक इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, त्याचबरोबर लसूणच्या कळ्या घेतलेल्या आहेत, तर पूर्ण एक गड्डा घेतलेला आहे. यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि अर्धा चमचा जिरा आणि अर्धा चमचा मीठ. मिठामुळे आपले हे वाटण छान वाटलं जाईल यासाठी. तर यानंतर आपण आता हे वाटण करून घेऊया. तर मी खलबत्त्यात घेतलेलं आहे, तुम्ही मिक्सरमधून काढलं तरीही चालतं, पण हे थोडं असतं मग हे एवढं परफेक्टली वाटलं जात नाही, थोडंसं जाडं भरडंच ठेवावं लागतं. तर बघू शकता अशा प्रकारे दरदरं, तर खूप टेस्टी चव येते असं वाटल्यानंतर. यानंतर मी एक किलो चिकन घेतलेलं आहे, तर बघू शकता. तर मी दोन वेळा गरम पाण्याने धुवून घेतलेलं आहे, तर तुम्ही पण जरूर धुवून घ्या, थंड पाण्याने धुवू नका, यामुळे चिकन आपलं लवकर शिजत नाही. तर लवकर शिजायचं असेल, लवकर प्रोसेस आपली ही झाली पाहिजे, यासाठी गरम पाण्यानेच तुम्ही स्वच्छ हे धुवून घ्या. यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तुम्ही बारीक मीठ जर वापरणार असाल तर दोन चमचे टाकून घ्या. मी मोठं मीठ अंदाजे घातलेलं आहे आमच्या चवीनुसार. यानंतर आपण वाटण केलेलं अद्रक लसूण पेस्ट जी होती, अद्रक लसूण खोबरं आणि जिऱ्याचं, ते घालून घेतलेलं आहे. यानंतर पाऊण चमचा हळद आणि तीन चमचे दही घालून घ्यायचं आहे. दह्यामुळे याची चव खूप भारी येते, अगदी हॉटेलच्या चवीसारखी आपले ही चिकनचे सुकं आणि ग्रेव्ही होऊन जाते. तर मस्त असं आपलं आता हे चिकन मॅरिनेट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर छान असं ह्याची पंधरा मिनटं आपण मालिश द्यायची आणि पंधरा ते वीस मिनटं आपण हे झाकून फ्रीजरमध्ये मॅने मॅरिनेट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. मॅरिनेट म्हणजे मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. यानंतर आपण आता ग्रेव्ही आणि सुकं चिकन आपलं दोन्ही एक संगच करणार आहोत एकाच भांड्यात. तर मी त्यासाठी लागणारा मसाला घेणार आहे. तर मी अर्धा इंच अद्रक आणि एक लसूणच्या गड्ड्याचं कळ्या आहेत आणि त्याचबरोबर अर्धी वाटी खो खोबरं आहे जे मी चिरून घेतलेलं आहे. त्याचबरोबर यामध्ये मी थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घेणार आहे. यामुळे टेस्ट खूप छान येते कोथिंबीर वाटून घातलेली कोथिंबीरची. तर मस्त असं आपण बघू शकता हे मी मिक्सरच्या भांड्यातून वाटण करून घेतलेलं आहे. आता हे मी सर्व वाटण एका वाटीमध्ये काढून घेणार आहे.
तर हे सर्व आपण आता वाटण एका वाटीमध्ये काढून घेऊया. यानंतर आपण कांदा टोमॅटोची सुद्धा प्युरी करून घेणार आहोत. तर मी दोन उभे चिरलेले कांदे घेतलेले आहेत, त्याचबरोबर एक मोठ्या साईजचा टोमॅटो तो सुद्धा चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये टाकायचा आणि याची सुद्धा आपण कांदा टोमॅटोची प्युरी करून घेणार आहोत मिक्सरच्या भांड्यातून. तर यामध्ये पाण्याचा एकही थेंब न टाकता ह्याची प्युरी करून घ्यायची आहे. तर बघू शकता या पद्धतीने. यानंतर आपण एक बारीक चिरलेला कांदासुद्धा घ्यायचा आहे, जो आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे. ते चिकन फोडणी देण्यासाठी आपण कांद्याचा वापर करणार आहोत. तर बघू शकता हे माझे आता सिंपल तयारी झालेली आहे चिकन करण्यापूर्वीची. तर चला तर मग मंडळी, मी घेतली आहे एक कढई. यामध्ये मी तीन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तीन चमचे म्हणजे तुम्ही साधारण तुमची जेवणाची जी पळी असते भाजी घ्यायची ती पळी एक पळी तेल घेतलेलं आहे. तर जास्त आपल्याला तरीदार करायचं नाही आहे, असं सिंपल करायचं आहे. तर यानंतर मी यामध्ये तेल गरम झाल्यावर तमालपत्र टाकून घेतलेलं आहे तीन. यानंतर यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आणि छान परतून घ्यायचा. तो कांदा सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजायचा. व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओला व्ह्यूज खूप येतात, अगदी मस्त. आता चॅनलला तुम्ही खूप खूप छान प्रतिसाद देत आहात, पण एक लाईक करायला तुम्ही विसरून जाता. तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कंजूशी अजिबात करू नका. तर तुमच्या सपोर्टमुळेच आम्ही आहोत आणि असाच सपोर्ट कायम देत राहा. छान छान कमेंट देखील करत जा, कारण की तुम्हा तुमचा आम्हाला धन्यवाद करता येतो कमेंट केल्यामुळे. आम्हाला समजतं की तुमच्यापर्यंत आमची रेसिपी पोहोचली आहे किंवा आवडली आहे की नाही. तर मस्त असा आता आपला कांदा छान असा आपला सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. यानंतर यामध्ये मी वाटून घेतलेली अद्रक लसूण खोबऱ्याचं जे वाटण होतं ते घालून घ्यायचं आहे. तर छान असं ते एकजीव करायचं. यानंतर यामध्ये आपण कांदा टोमॅटोची प्युरीसुद्धा घालून घ्यायची, तीसुद्धा मस्त परतून तीसुद्धा मस्त परतून घ्यायची छान अशी. आता ह्या सर्व मसाल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये मी थोडासा गरम मसाला टाकून घेणार आहे. तर माझा घरगुतीच गरम मसाला आहे ह्यावेळेस मी केलेला, तर तो मी घालून घेतलेला आहे. तर तो दोन चमचे घालून घ्यायचा गरम मसाला. आणि गरम मसाल्यामुळे आपल्या ह्या चिकनला अतिशय भारी चव येते. तुम्हाला बाहेरून जरी तुम्ही घेतला सुहाना किंवा एव्हरेस्ट कोणताही तुम्ही चिकन मसाला वापरू शकता. तर मी हा घरगुती बनवलेला गरम मसाला वापरलेला आहे. तर मस्त असा तो मी दोन चमचे घालून घेणार आहे. यानंतर मस्त आपण हे परतून घ्यायचं आहे गरम मसाला घालून घेतल्यानंतर. यानंतर यामध्ये चटणी पावडर घालून घेणार आहोत. तर मी दोन चमचे चटणी पावडर घालून घेणार आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार तिखट घालू शकता यामध्ये. तर मस्त असं मी आता हे एकजीव करून घेणार आहे. तर छान असं हे आता आपण परतून घेऊया आपण. यानंतर यामध्ये आपण आता मस्त असं आपलं मॅरिनेट करण्यासाठी ठेवलेलं चिकन टाकून घ्यायचं आणि छान हे सगळं आपण मसाला पूर्ण एकजीव करून घेऊया. छान असं परतून घेऊया. यानंतर आपले हे चिकन अंगच्या पाण्यावर म्हणजे चिकन चांगलं छान शिजायचं शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर ह्या चिकनवर झाकण ठेवायचं आणि ताट आणि त्या ताटामध्ये पाणी ओतून ठेवायचं. एक ग्लास पाणी ओतायचं. तर खाली जे चिकन असतं कढईमध्ये ते चिकनला अंगचं पाणी सुटतं आणि त्या पाण्याच्या ह्याच्यावर चिकन छान असं शिजतं आणि एक त्याला एक वेगळ्या प्रकारे टेस्टी अशी चव येते आणि ते आपण सुकं चिकन म्हणूनसुद्धा बाजूला काढून ठेवू शकतो. अगदी भारी भन्नाट अशी मसाला चिकन हे सुकं चिकन रेडी होतं. तर तुम्ही बघू शकता चिकन छान शिजलेलं आहे. मी पळीने दाबून पाहिलं त्यावेळी कट झालं होतं चिकन, तुम्ही बघितलं असेलच. तर छान असं आता हे मी एका डिशमध्ये काढून घेणार आहे. आपलं सुकं चिकन रेडी आहे. यानंतर आपण ताटामध्ये जे गरम पाणी ठेवलं होतं ते गरम पाणी या भाजीमध्ये आता टाकून घ्यायचं आणि मस्त असं आपण आणखीन दहा मिनटे वाट बघायची आणि छान असं आपलं हे रस्सा भाजी चिकनची रेडी होते. तर आधी पंधरा मिनटे झाकून ठेवायचं, पंधरा मिनटात सुकं चिकन होतं. त्यानंतर दहा मिनटात आपली ही रस्सा भाजी होते. टोटल पंचवीस मिनटामध्ये आपले सुकं आणि रस्सा भाजी रेडी होते चिकनची. तर अशी झटकीपट आपली ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर कळवा. तर छान असं आपली ही रस्सा भाजी रेडी झालेली आहे. यामध्ये आता मी वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेत आहे. खूप छान दिसत आहे. त्याचबरोबर आपलं सुकं चिकन आहे त्यावर सुद्धा मी थोडीशी कोथिंबीर वरून टाकून घेणार आहे. तर अतिशय डिलिशियस, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटत आहे, कधी खायला बसेल असं झालेलं आहे. तर आपल्या चॅनलवर चिकनची रेसिपी ऑलरेडी मी अपलोड केली होती, पण त्यावेळी मी दोन डिफरंट दोन वेगवेगळ्या भांड्यामध्ये केली होती, म्हणजे रस्सा भाजी सेपरेट आणि सुकं सेपरेट. पण यावेळी मात्र दोन्हीही एकाच भांड्यामध्ये, ते देखील फक्त पंचवीस मिनिटात तयार झालेलं आहे. तर रेसिपी कशी वाटली जरूर कमेंट करून अभिप्राय कळवा. यामुळे आम्हाला माहिती मिळते की तुमच्यापर्यंत आपला व्हिडिओ पोहोचलेला आहे. त्याचबरोबर तुम्हाला आवडला आहे का, आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचे आभार मानण्यासाठी सुद्धा आम्हाला या गोष्टीचा फायदा होतो. तर जरूर करा, करायला विसरू नका कमेंट आणि लाईक शेअर सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. मस्त असं असं चिकन रस्सा भाजी आणि सुकं करून खा, आनंदी राहा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा.